अरे जरा सा झूम लो मैं, अरे नारे नारे ना, अरे तुझे तो चूम लो मैं, नारे नारे ना, जरा सा झूम लो मैं, हवा गाड्या सरकी बागा, नारे नारे ना. आयला इंग्लिशची डबल लाईन वाचली ना तरी बी कायच लक्षात राहणार बघा. आयला मला वाटलं आज सुधराल मग सुधराल, आता पार दहावीत आलो का. दहावीत माझं काय इंग्लिश विषय उडतंय काय की. आयला बॅस लावलेले परवडायला का, दांडी उडायचं काम आला का. आयला फोन हँगडाय कसं काय लागलंय काय कळणार का. गुलब्या म्हटला फोन का लका लका लका, त्याने घेतला होता बरं का फोन माझा. आणि लका बदली केला का काय लका, त्याचा बी सॅमसंगचाच होता लका. आयला काय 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 सगळी चुनाच लावते ती लका मला. काल बी दोन पोरींनी चुना लावला लका, हट लका. अरे घे मला खांद्या आजच्या दिवस.
बस बाबा, मी हजामत्याच करत आलोय आतापर्यंत बाबा दुसऱ्याच्याच. आला का मरणाचा जडायला का तो.
ए, अंडी पिला खाल्लेली मी.
काय म्हटलं हा गाड्या अंडी पिलं तुला खाली उतरी सांगतो मी तुला, उतर खाली उतर खाली.
अरे पिलं नाही बाबा, तोंडात आलं माझ्या, अंडी खाल्लेली म्हणतो तुम्ही.
हा, तेच सांगतोय मी, पिलाला धक्का लावू नको. एक तर बायको म्हणते त्याच्यात नादाला लाग नका, माझी भाकरी बंद व्हायला हा गाड्या.
आर सोड त्याला खाली, आणल्यापासून बोंबालतेच लागा ते काय शेण आहे माहिती दे सोडून तिकडे.
सोडलेलंच परवडायला का बोंबालतेच आणल्यापासून का म्हणलं खाया देवा, पण गुणाचं नाही ना लायकीचा. पाय तिकडे हा गाड्या.
आयला पुण्याला जातो बरं का, इथलं सगळं गबाळ घेऊन, इथं नाही परवडत लका. आलीच आडवी लका काताडी, यांना बघवतच नाही कुठली गोष्ट लका. ए चल जाऊ दे रे, बसलो मी, जाऊ दे. होय मालक, तुम्ही सारखं म्हणत होता कुत्री आणणार आहे, कुत्री आणणार आहे, हा कधी आणणार आहे? होय होय कधी आणणार आहे?
अरे येडा सोंडे आहे का काय तू? गुलबेजात गुरुवारी नाही आणली होय दोन कुत्र्याची पिला.
<laughs> ती होय.
तुला काय वाटलं?
नाही नाही काय नाही, कुठं काय तवा, <laughs> काय नाही काय नाही, <laughs> मावला असंच म्हणत होतो तुम्ही.
<laughs> ए बारक्या कारदात काढतो या.